शिवजयंती निमित्त सांगलीत 20 फेब्रुवारीपासून मराठा प्रीमियर लीगच्या दुसऱ्या पर्वाचा थरार सुरू होतोय. 20 ते 25 फेब्रुवारी अखेर तरुण भारत स्टेडियम येथे हाफ पिच डे नाईट सामने होत आहेत, अशी माहिती मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष आणि मराठा प्रीमियर लीगचे संयोजक अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरुण भारत स्टेडियम येथे या प्रीमियर लीग अंतर्गत दररोज 11 सामने होणार आहेत. मराठा समाजातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या प्रीमियर लीगमध्ये भरवण्यात येते. लीगमध्ये एकूण 16 संघाचा समावेश आहे. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 2 लाख रुपये आहे. तसेच द्वितीय क्रमांकास 2 लाख आणि तृतीय क्रमांकास 1.5 लाख तर चतुर्थ क्रमांकास 50,000 असे बक्षीस आणि चषक दिले जाणार आहे. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूस विशेष बक्षीस दिले जाणार आहे. या स्पर्धेमध्ये दररोज 300 खेळाडू खेळणार असून 11 सामने होणार आहेत. या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच यंदा परिसरात फूड स्टॉलसुद्धा ठेवण्यात आले आहेत. आयोजनामध्ये राजकीय व्यक्तींचा समावेश असला तरी राजकीय कोणताही सहभाग यात नसणार आहे. हे सर्व राजकीय मंडळी समाज म्हणून एकत्र येऊन या स्पर्धा आयोजित करीत आहेत. या सर्वांचा स्पर्धांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही संयोजक अभिजित पाटील यांनी केले आहे.
सकल मराठा समाज सांगलीच्या वतीने मराठा प्रीमियर लीग हे आपलं दुसरं पर्व 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. तर ह्या स्पर्धेत 16 संघ सहभाग होणार आहेत. 16 संघ म्हणजे कमीत कमी 288 खेळाडू त्या संघात खेळणार आहेत. आपण माझ्या सकल मराठा समाजाच्या वतीनं माझी विनंती आहे आपल्या सांगलीकरांना की आपण ह्या स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. 20 फेब्रुवारीला आपण चालू करणार आहोत. 20 फेब्रुवारीला तरुण भारत स्टेडियममध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे. या 6 दिवसात सगळ्यांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देऊन आपण त्यांचे समाजातर्फे एक चांगलं उपक्रम आपण या भागात देत आहोत. याचा सगळ्यांनी सहभाग होऊन सगळ्यांनाच त्याचा लाभ व्हावा ही अशी आमची भावना होती आणि त्या हिशोबाने आम्ही हे सगळं चालू करत आहोत. तेव्हा माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग व्हावा.
विशेष वेगळा.
आणि महिलांसाठी खास करून आपण महिलांसाठी विशेष पॅव्हिलियन तयार केलेलं आहे की तिथं महिलांना बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे सगळ्या, आणि सगळ्या महिलांनी पण सहभाग व्हावा. आणि एक ह्या वर्षी नवीन आम्ही चालू करत आहोत की फूड स्टॉल पण आपण ठेवलेले आहे की त्याचा आनंद पण इथल्या प्रेक्षकांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे.